नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे पुरणपोळी कशी बनवतात. तर आपण त्यासाठी ना 2 ग्लास डाळ घेतलेली इथं आणि आपण ती सगळ्यात आधी ना डाळ धुवून घेऊया आणि त्याच्यात ग्लास आणि पाणी टाकूया. 2 ग्लास डाळ आहे आपली, त्या हिशोबाने त्यात पाणी टाकून ती शिजायला घालूया. तर स्वच्छ अशी धुवून घ्यायची डाळ आपल्याला इथं. आणि ज्या ग्लासाने तुम्ही डाळ घेतली होती त्या ग्लासानेच पाणी घेऊ शकता डबल. डाळ शिजायला जास्त पाणी लागतं आणि ते राहिलेलं जे पाणी असतं ते आपण आमटीसाठी यूज करतो. तर आपण 2 ग्लास डाळ घेतली होती आणि 4 ग्लास त्याच्यासाठी पाणी टाकलेलं आहे. त्यात थोडंसं तेल टाकूया. तर पहा, आपण ही डाळ शिजू घातली होती, ती आता आपण आहे ना चाळण्यात ओतून त्यातलं पाणी काढून घेतलं. हे पाणी आहे त्यातलं, ते पाणी आपण आमटीसाठी यूज करणार आहेत. आणि आता हे पुरण आहे ना आपल्याला परतून घ्यायचंय, त्यात गूळ घालायचा आहे, त्यासाठी हा गूळ मी इथे घेतलेला आहे. तर असं इथे छान 5 मिनिटं परतून घ्यायचं, म्हणजे त्यातलं पाणी जे असतं ना ते आटतं आणि परतल्याने चव वाढते पुरणाची. तर पाहू शकता आपलं पुरण आता एकदम अगदी छान परतून झालेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. तर आपण आता त्याला गरम गरमच बारीक करून घेणार आहेत. ते गरम असलं ना पटकन बारीक होऊन जाईल. मी आता किचनवरती जागा कमी आहे तरी पण तिथंच ॲडजस्ट करते. किचन माझं छोटं आहे ना. चमच्याने करू शकता किंवा पेला वगैरे घेऊ शकता तुम्ही, पाहिजे तसं. गरम असल्यावर पटकन बारीक होऊन जातं. तर पाहू शकता आपलं असं छानपैकी खाली बारीक झालेलं आहे पुरण, एकदमच छान मस्त ते पण. आणि राहिलेलं पण आता होईलच. तर पाहू शकता आपण हे पुरण बारीक करून घेतलेलं आहे. इकडे गॅसवर तवा पण ठेवलेला आहे, तवा आपला तापलेला आहे. पीठ मळून घेतलेलं आहे मी, गव्हाचंच पीठ फक्त मळलेलं आहे, कारण त्याच्यात मी मैदा वगैरे घालत नाही कधीच पोळीत. आणि आता अशा प्रकारे उंडा आहे ना तो छोटा घ्यायचा पिठाचा आणि पुरण जास्त वापरायचं, कारण पुरण जास्त असल्यावर पोळी छान होते, फुगती पण आणि खायला पण छान लागते पोळी. मग असं तो उंडा एकदम हे करून घ्यायचा, वाटी करून घ्यायची त्याची, त्यातमध्ये पुरण घालायचं आणि त्यातलं जे वरचं राहिलेलं पीठ आहे आपलं, पुरण जास्त घालायचं उंड्यापेक्षा जास्त, आणि हे जास्त दाबून दाबून वरती पीठ हे उंडा असा मिटकून घेतल्याच्या नंतर जे राहणारं पीठ आहे ना ते तिथंच दाबायचं, त्याने पोळी फुटत नाही. आणि असा हातावरती पूर्ण मॅच करून घेऊन ना तो लाटायची पोळी, कारण उंडा व्यवस्थित केलेला असला तर पोळी फुटण्याची शक्यता कमीच असते. आणि पीठ आणि पुरण दोन्हीचं जर व्यवस्थित झालेलं असलं ना तर पोळी फुटतच नाही. जर पुरण किंवा पीठ मळण्यात बिघडलं तर मग पोळी फुटते. गॅस तवा तापलेला आहे त्याच्यामुळे थोडासा कमी करूया आणि पोळी लाटून घेऊया. अशाच पद्धतीने आपण हा उंडा करून पुरणाचा याच्यात घालून बरोबर पोळी हे करणार होतो. पोळी आपली एकदम अशी मऊ आणि सुटसुटीत झालेली, पण ती फुटलेली असल्यामुळे ना साईडने नाही का भाजलेली पोळी आपली.